ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांसाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या गौरवशाली ग्रामपंचायतीत सर्व प्रकारची शासकीय मदत उपलब्ध व्हावी यासाठी वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायतीने 60,000पेक्षा जास्त लोकांच्या सेवेसाठी मोहोपाडा नगर परिषद करण्याची आग्रही मागणी धरल्यानंतर आमदार महेश बालदी व त्यांच्या प्रयत्नाने ती लवकरच करण्यात येईल, असे उद्गार सुनील तटकरे यांनी मोहोपाडा ग्रामपंचायत कार्यालयाच्या लोकार्पण उद्घाटन प्रसंगी काढले.
5 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेचा निर्णय झाला की ग्रामपंचायतीत जे पथदिवे असतात ते पथदिव्याचं बिल ग्रामपंचायतीनेच भरावं. त्यामुळे खूप मोठं बर्डन किंवा खूप मोठं लोड आमच्यावर आलं होतं, कारण या ग्रामपंचायत हद्दीचा विस्तार साहेब खूप मोठा आहे. 26,600 लोकसंख्या 2010च्या जनगणनेनुसार असलेली ही ग्रामपंचायत आत्ताच्या घडीला 3 पटीनं लोकसंख्या वाढली आहे त्याची. आणि एवढा सगळा कारभार बघत असताना त्या स्ट्रीट लाईटचा बिल भरणं कुठेतरी आमच्या आवाक्याच्या बाहेर होत होतं. पण त्यासाठी साहेब आपण आपल्या माध्यमातून 225 स्ट्रीट लाईट आणि 25 हायमॅक्स देऊ केलेत ग्रामपंचायतीला. त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीनं प्रथम नागरिक म्हणून तुमचा मनापासून आभार मानते. ते किती काय आहे ते सगळं साहेब त्यांच्या भाषणात आपल्याला सांगतीलच. पण कुठेतरी माझी वसुंधरा अंतर्गत काम करत असताना सोलारवर चालणारे दिवे हवे असतात आणि साहेबांनी ते आपल्याला देऊ केलेत. पुढच्या वर्षी आपण स्पर्धेत जेव्हा उतरू तेव्हाच नक्की त्याचे 1400 मार्क आपल्याला वेगळे मिळणार आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं आम्हाला लॉंग जम्पसाठी तुम्ही आम्हाला खूप मदत केली, त्याबद्दल मनापासून तुमचं धन्यवाद देते साहेब. तो आमचं नामांकन मिळालं मिळालं म्हणजे जाहीर झालं आणि दुसऱ्याच दिवशी आम्हाला स्मार्ट ग्रामपंचायत पुरस्कार सुद्धा मिळाला. ही सगळी कामं करत असताना ह्या मतदारसंघाचे स्थानिक आमदार आदरणीय महेशजी बालदी साहेब यांच्या माध्यमातून गेली 5 वर्ष आणि आताच्या चालू वर्षात सुद्धा कोट्यावधीचा निधी या मतदारसंघामध्ये त्यांनी देऊ केलाय. त्यामध्ये तळेगावच्या परिसरात 4 कोटीचा निधी असेल. आपल्या वासांबे परिसरातील सगळ्यात महत्वाचं ठिकाण म्हणजे मोहपाडा तलाव, त्या तलावाच्या सुशोभीकरणासाठी दिलेला 4 लाखाचा निधी असेल, सॉरी 4 कोटीचा निधी असेल. आपल्या मोहपाडा मार्केटसाठी रस्त्यासाठी दिलेला 1 कोटीचा निधी असेल, आपल्या रीज परिसरात दिलेला निधी असेल. ह्या सगळ्या विकास कामांच्यामुळे कुठेतरी ग्रामपंचायतीचा किंवा विभागाचा स्तर वाढायला सुरुवात झाली आहे आणि कुठेतरी सोयी सुविधा सुलभ झाल्यात. माझी वसुंधरामध्ये जे आम्हाला हवं होतं ते कुठेतरी या माध्यमातून मिळालंय. त्यामुळे आदरणीय महेश बालदी साहेबांचं सुद्धा मी या व्यासपीठावरून मनापासून आभार मानते.
दर्जा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. खरं तर नागरिकांना दर्जा देणं आपण प्रयत्न केला तर सहज सोपं आहे, प्रस्ताव ग्रामपंचायतीने पाठवावा, ग्रामसभेचा पाठवावा, जिल्हा परिषदकडनं त्याची शिफारस सह आयुक्तांच्या मार्फत आपण सरकारकडे पाठवू. ग्रामविकास आणि नगर विकासाची सांगड कशी घालायची ते आपण घालू. पण एक गोष्टीचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी महेशजी करूया की नगरपंचायत नाही करायची, कारण इथे 50,000 लोकसंख्या आहे. करायची तर ती नगर परिषदच करायची, नगरपंचायत नाही करायची. कारण आता अनेक नगरपंचायती निर्माण झाल्या ज्याच्यामध्ये वार्ड पडले, त्या वार्डांमध्ये 8-8 मतं आहेत, 8 मतांमध्ये नगरसेवक निवडून जातो. अशा अनेक नगरपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत आणि इथे असे वार्ड आहेत की ज्याच्यामध्ये अनेक ठिकाणी पंचायत समितीला जेवढं मतदान होतं तेवढ्या मतातून या ठिकाणी ग्रामपंचायतीचे सदस्य निवडून येतात. पण आपण प्रयत्न केले तर निश्चितच नगर परिषदेचा दर्जा या ठिकाणी मिळवता येऊ शकेल, त्याचा फायदा होईल आणि टाउन प्लॅनिंग व्यवस्थित ते होऊ शकतो, घनकचराचं हे होऊ शकतं, सिवरेज सुद्धा कशा पद्धतीने करावं ते होऊ शकतं. इमारती खूप मोठ्या मोठ्या होतात. आपल्या सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला, युनिफाईड DCR आणला. तो ज्या ज्या जिल्ह्यामध्ये रिजनल डेव्हलपमेंट लागू आहे, डेव्हलपमेंट प्लॅन त्या ठिकाणी आहे आणि आपल्या जिल्ह्यातल्या उत्तर रायगडमध्ये ते इतक्या डेव्हलपमेंटची अथॉरिटी आहे, MMRDA आहे, सिडको पण आहे, ते नवीन काय केले ते सिडकोच्या मार्फत नैना पण आहे, MSRDC सुद्धा आहे, कलेक्टर सुद्धा त्या ठिकाणी प्लॅनिंग अथॉरिटी आहे. या सगळ्याची सांगड घालत असताना युनिफाईड DCRचा फायदा सुद्धा हा आज मोठ्या प्रमाणावरती ग्रामीण भागातल्या वाढत्या नागरिकांना होतो आहे. एक एखादा कॉम्प्लेक्स तयार झाला तर खेड्यापाड्यातल्या गावाची जेवढी लोकसंख्या असते त्याच्यापेक्षा जास्ती लोकसंख्या त्या कॉम्प्लेक्समध्ये त्या ठिकाणी होत असते. म्हणून या ग्रामपंचायतीमध्ये अधिकाधिक सुविधा कशा पद्धतीने निर्माण होऊ शकतील यासाठी आपल्याला प्रयत्न नक्कीच करावे लागतील. तुम्ही मगाशी म्हणाल की अजितदादा
गेल्या वेळेला 5-7-10 कोटी रुपये या ग्रामपंचायती दिले. साहेब, ही ठिगळं लावतोय आपण. याचा पूर्ण विकास करायचा असेल तर यांना नगर परिषदेचा दर्जाच द्यावा लागेल, तीच मागणी आणि साहेब ती नक्की करावी लागेल. सरकार आपलं आहे, तुमचं आहे, आमचं आहे, सर्वांचं आहे आणि हे समाजाचं आहे. साहेब, इथे 40,000च्या आसपास मतदार झाले आणि ही पूर्ण परिसर फ्लोटिंग पॉप्युलेशन पकडलं तर 50,000 होतं. मग यांच्याकडे आजही कचरा टाकण्याची पूर्ण व्यवस्था नाही. MMR रिजनमध्ये साहेब या सगळ्याचं कचऱ्याचं नियोजनाची एक बैठक कुठेतरी मुंबईत व्हायला पाहिजे, कारण हे कचरा कुठल्या तरी फॉरेस्टच्या खड्ड्यात टाकतायत कुठे, म्हणजे नागरिकांना नागरिकत्व म्हणजे मी ग्रामीण भागात आहे, म्हणजे यांच्याकडे तलाव नाही, यांच्याकडे तलाव आहे त्याला सुशोभीकरण नाही, सुशोभीकरण आहे तिथे उद्यान नाही, एकही उद्यान नसलेली 50,000 लोकांची पॉप्युलेशन असलेली ही ग्रामपंचायत आहे. त्याच्यामुळे नाट्यगृह असावं छोटीशी. तुम्ही साहेब रोहा नगरपालिकेचं कसं नंदनवन केलंय, आम्ही प्रयत्न करतोय उरणात काहीतरी करायचं, तसं ही उरण नंतर माझ्या मतदारसंघातली सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. चांजे आणि ही दोन्ही समान आहे, पण यालाही नागरिकांच्या आयुष्याच्या उत्थानाकरता काहीतरी चांगलं करावं तर याला नगर परिषद झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि नगर परिषद करून पुढे यांची नियोजनबद्ध म्हणजे टाउन प्लॅनिंग येईल, रस्ते मोठे होतील, बाजारपेठा होतील, या सर्व करण्याकरता आपण करूया. तुम्ही साहेब इंजिन आहात, आम्ही डबे आहोत. तुम्ही जिथे सांगाल तिथे आम्ही चालायला तयार आहोत. पण ही नगरपंचायत होणं ही आपली जबाबदारी आहे साहेब, आणि ती आपण करूया तीच. आणि आज सगळ्यांचा संदीप शेठचं एक चांगलं आहे, सर्व पक्ष आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचा सत्कार केला, 53 पासून आतापर्यंत केला, सगळ्यांचा करतात, सर्व आनंद आहे. पण आपल्याला नागरिकांना जर न्याय द्यायचा असेल, ज्यांचा सत्कार केला ते सगळ्यांनी या नागरिक ग्रामपंचायतीत चांगलंच काम केलंय, उत्तम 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 सर्वोत्तम अशी सगळ्यांचीच कामगिरी आहे. त्याच्यामुळे ज्यांचा सत्कार झाला त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. पुढील काळामध्ये जी बॉडी आता आहे त्यांच्या हस्ते चांगलं काम होईल. उमाताई, तुम्ही सांगाल तेवढा निधी आपण राज्य शासनाकडून, आता अर्थमंत्री ज्या खात्याचे आहेत, त्याचे अध्यक्षच कार्यक्रमात आहेत, त्याच्यामुळे अर्थाचं काय, अर्थकारणाचं काय कुठे कमी पडत नाही. आणि साहेब, तुमची मनाची श्रीमंती फार मोठी आहे, आम्ही जवळून बघितलेली आहे, त्याच्यामुळे निधीची कमतरता येणार नाही.
यावेळी माजी सरपंच संदीप मुंडे, माजी उपसरपंच सुरेश पाटील, कैलास म्हात्रे, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील, उपसरपंच भूषण पारांगे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांच्यासह विविध स्तरावरील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.